स्वित्झर्लंडमध्ये होणाऱ्या जागतिक आर्थिक परिषदेसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आता दावोसमध्ये दाखल झालेत. दावोसमध्ये 15 ते 19 जानेवारी दरम्यान जागतिक आर्थिक परिषद होतीये आणि या परिषदेच्या माध्यमातून 3,10,000 कोटींचे सामंजस्य करार करण्यात येणार असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. दरम्यान मुख्यमंत्र्यांसोबत यावेळी 20 जणांचं शिष्टमंडळ आहे आणि या शिष्टमंडळावरून विरोधकांनी केलेले आरोपही मुख्यमंत्र्यांनी दावोससाठी रवाना होण्याआधी फेटाळून लावलेले आहेत.
परदेशी दौऱ्यावर जात असताना जिथे तुम्हाला 5 की 6 लोक जाऊ शकता आणि MOU सही करू शकता, तिथे एवढी लोक कशाला? बरं, 2-3 दलाल पण घेऊन चाललेत. ही सगळी जर यादी आपण पाहिली तर आपल्याला देखील धक्का बसेल की एवढे सगळे लोक Davos मध्ये नक्की सुट्टी मनवायला चाललेले आहेत, सुट्टी करण्यासाठी चाललेत, मजा घेण्यासाठी चाललेत की खरोखर काम करण्यासाठी चाललेत? म्हणजे तुम्ही 70 लोकांचं हे पूर्ण जे वराड निघालं लंडनला
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
नाटक होतं ना, तसं वराड निघालंय Davos ला, असं सगळं चाललंय.
उद्योग विभाग आणि मुख्यमंत्री कार्यालय, आम्ही 10 लोकांचं शिष्टमंडळ या ठिकाणी अधिकृतपणे जात आहे आणि MMRDA आणि महाप्रीत ते देखील 8 लोक जात आहेत. त्यांना देखील केंद्र सरकारच्या माध्यमातून परवानगी मिळालेली आहे आणि त्यांच्यासारखे आकडे फुगवून कागदावर ठेवण्यासाठी आम्ही जात नाही, तर प्रत्यक्षामध्ये त्या ठिकाणी जे करारनामे होतील त्याचं एक्झिक्युशन होईल.